अजित पवार यांचा एका वरिष्ठ I P S अधिकाऱ्याशी झालेला फोन कॉल आणि त्यानंतर त्यांचं स्पष्टीकरण हे महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीचं खरं चित्र उघड करणार आहे. सत्ता मिळाली की
मेरा चेहरा तो आपको समझ में आएगा ना?
ठीक है सर.
इतना आपको डेयरिंग हुआ है क्या?
आवाज चढवायचा, अधिकाऱ्यांना धाक दाखवायचा आणि नंतर मी फक्त समजावलं होतं असं सांगून जबाबदारी टाळायची. हा पॅटर्न आता उघडपणे दिसतोय. लोकशाहीत मंत्री अधिकारी परस्पर संबंध हा सन्मान आणि जबाबदारीवर आधारलेला असतो. पण जर मंत्री अधिकाऱ्यांना दमदाटी करून निर्णय घ्यायला भाग पाडत असतील तर कायद्याचं राज्य कुठे उरतं? मग लोकशाही कशी टिकते? अजित पवार हे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. या पदाला नैतिकता अपेक्षित आहे, संयम अपेक्षित आहे. पण इथे दिसलं फक्त दादागिरीचं दर्शन. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांचं नंतरचं स्पष्टीकरण. ते अधिक वादग्रस्त वाटते, कारण धमकी दिल्यानंतर ती नाकारण्यात काही अर्थ नाही. आज जर एका वरिष्ठ अधिकाऱ्याशी असं वागणं होत असेल तर.